संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग सहा. आजच्या अभंगामध्ये आपल्याला संत तुकाराम महाराज तीर्थाची लक्षणं सांगतायत. तीर्थ म्हणजे काय? आपण तीर्थयात्रा करतो तर ते तीर्थ म्हणजे काय, खरी शुद्धता म्हणजे नक्की काय, हे तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत. आपण आता अभंग बघू. सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा. निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा. मोक्षाचे तीर्थ नलगे वाराणसी, येती तयापाशी अवघी जने. तीर्थांसी तीर्थ झाला तोची एक, मोक्ष तेणे दर्शने. मन शुद्धतया काय करीसी माळा, मंडिती सकळा भूषणासी. हरीच्या गुणे गरजताती सदा, आनंदतया मानसी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवणाची. तुका म्हणे तो परिसा होनी आगळा, काय महिमा वर्णो त्याची. की असा जो तीर्थ स्वरूप माणूस आहे याचं हे वर्णन आहे. तीर्थासारखा माणूस, एखादा तीर्थ असावा असा हा माणूस आहे. तर तुकोबाराय म्हणतात की याचं सगळं शरीर जे आहे ना, हे चिंतामणी शरीर असं त्याचं वर्णन करतात, त्याच्या शरीराचं, अशा माणसाच्या. आता चिंतामणी म्हणजे काय? तर चिंतामणी हे एक स्वर्गामधलं रत्न आहे अशी कल्पना आहे. आपण कुठली इच्छा केली की चिंतामणी ती इच्छा पूर्ण करतो. तुकोबाराय पुढे सांगतात की ज्या माणसाचा सर्व अहंकार गेलेला आहे, आशा समूळ गेलेली आहे, अशा माणसाचं शरीर चिंतामणी स्वरूप झालेलं असतं. अशा माणसाकडं निंदा, हिंसा, कपट असा कुठलाही व्यवहार नसतो. काहीही असल्या नको असलेल्या गोष्टी, कमी प्रतीच्या गोष्टी त्याच्यामध्ये राहिलेल्या नसतात. तो कोणाची निंदा करत नाही, तो हिंसा करत नाही, तो कोणाशी कपटानं वागत नाही, कुठलं राजकारण करत नाही. अशा माणसाला देहबुद्धी उरलेली नसते. असा माणूस स्फटिकासारखा अत्यंत निर्मळ असतो. एकदा तुमचा अहंकार गेला, देहबुद्धी गेली की तुम्ही शुद्ध होता. तुकोबाराय सांगतात की अशा माणसाला वाराणसी सारख्या तीर्थाची गरज उरलेली नसते.
किंबहुना वाराणसीला जसे सगळे लोक जाऊन एकत्र होतात तसे इतरे जन, बाकीचे सगळे लोक या माणसाभोवती जमून येतात. त्यांना हा माणूस हवा हवा असा वाटायला लागतो. तुकोबाराय पुढे लिहितात की सगळे लोक येतात याचं सगळ्यात मोठं कारण असं असतं की हा माणूस स्वतःच एक तीर्थ झालेला असतो वाराणसीसारखा. सगळ्या तीर्थांना पावन करणारं असं तीर्थ. तुकोबाराय पुढे लिहितात की अशा माणसाच्या केवळ दर्शनानेच मोक्षाचा लाभ होतो. शुद्धी ही अतिशय महत्वाची. अहंकार गेला, देह गेला, इच्छा वासना सगळ्या गोष्टी निघून गेल्या की तुम्ही देवस्वरूप होता. माणसाचं मन शुद्ध झालं की तो तीर्थ स्वरूप होतो. आणि असं आपल्याला तीर्थात जाऊन मोक्ष लाभ होतो असं आपण म्हणतो, म्हणजे काय, तर तीर्थात जाऊन शुद्धतेचा संस्कार माणसावर होणं अपेक्षित असतं आणि तो झाला की तुम्ही मोक्षाकडे तुमची वाटचाल सुरू होते. तुकोबाराय तीर्थात जा, तिथं आंघोळ करा, तुम्हाला मोक्ष लाभेल असं काही सांगत नाही. हा शुद्धतेचा संस्कार आहे. शुद्धतेचा संस्कार खूप मोठा आहे. शुद्धता नसेल तर कितीही तीर्थामध्ये तुम्ही आंघोळी केल्या तरी काही होणार नाही असं तुकोबाराय सांगतात. तुम्ही शुद्ध व्हा, तुम्ही स्वतःच तीर्थ व्हाल, तुम्हाला भेटूनच लोकांना मोक्ष लाभेल. शुद्धतेचा संस्कार खूप मोठा आहे. तुकोबाराय पुढे लिहितात की अशा माणसाचं मन शुद्ध झालं असल्यामुळं त्याला आता तुळशी आणि रुद्राक्षांच्या माळा वगैरेंची गरज राहिलेली नसते. असा जो माणूस असतो ना, त्यांनी त्या माळा घातल्या नाही, तुळशीच्या माळा घातल्या नाही, रुद्राक्षाच्या माळ्या घातल्या नाही, तरी ती सगळी आभूषणं त्यांनी घातलेली आहेत, लेवलेली आहेत, असाच तो दिसतो. आपण माळ, एखादा माणूस माळ घालतो, त्या माणसाकडे बघून आपल्याला काहीतरी असं वाटतं की अरे नाही, हा देवाधर्मातला माणूस आहे. तो संस्कार असतो. या माणसाच्या, या शुद्ध, ज्याचं मन शुद्ध झालेलं आहे, या माणसाच्या चालण्या बोलण्यातच इतकी शुद्धता आलेली आहे की त्याने रुद्राक्षांच्या माळा घातल्या आहेत, तुळशीच्या माळा घातल्या आहेत. त्यानंतर जो आपल्या मनावर संस्कार होतो तोच आपल्या मनावर या माणसाकडे बघून होतो.
तुकोबाराय म्हणतात की जे लोक हरीच्या गुणांची गर्जना करत असतात त्यांच्या मनात निरंतर आनंद नांदत असतो. सुख दुःख का होतात? तर सुख दुःख इच्छांमधून होतात. इच्छा पूर्ण झाली की सुख, इच्छा पूर्ण नाही झाली की दुःख. आता जो हरी, हरीच्या गुणांमध्येच आनंद मानतो आहे त्याचा आनंद निरंतरच राहणार आहे. त्याला ती सर्व प्राप्ती झालेली आहे. आनंद हरी हाच त्याचा आनंद आहे, निरंतर आनंद असतो. तुकोबाराय म्हणतात की असा जो माणूस असतो अहंकार आणि देहबुद्धी गेलेला, त्यांना आपलं तन मन धन सगळं पुरुषोत्तमाला अर्पण केलेलं असतं, त्याला स्वतःचं काही नसतं. त्यामुळे हा माणूस एखादा परीस असावा की ज्याच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं तसा झालेला असतो. कारण या माणसाच्या शुद्धतेच्या संस्कारांमुळं इतर लोकांवर चांगले संस्कार होऊन ते त्यांचं सोनं होतं, ते परमार्थाच्या वाटेला लागतात, ती वाट चालू लागतात. आता एक विचार असा येतो की हा अभंग वाचून झाल्यावर आपल्याला असं वाटू लागतं की अहंकार संपलेल्या माणसाला तुकोबाराय चिंतामणी का म्हणतात? खरं तर हा इच्छा संपलेला माणूस आहे, मग त्याला इच्छा पूर्ण करणारा का माणूस हा माणूस आहे असं तुकोबाराय का म्हणतात? ज्याच्या स्वतःच इच्छा संपलेल्या आहेत तो दुसऱ्यांच्या इच्छा कशाला पूर्ण करायला जाईल? तर असं वाटतं की हा मोक्ष मोक्षाकडे नेणारा माणूस आहे, हा संपूर्ण समाधानाकडे नेणारा माणूस आहे. सगळ्यात मोठी इच्छा कुठली असते तर समाधानाची इच्छा असते. आपण सुखाच्या मागे धावतो कारण आपल्याला समाधान मिळेल असं वाटतं. आपण सुखांच्या मागे सुखांसाठी धावत नाही, त्याच्या मागे कुठेतरी समाधानाची इच्छा असते. या सर्व इच्छांच्या मागची जी एक सगळ्यात मोठी इच्छा आहे समाधानाची, ती इच्छा हा असा अहंकार संपलेला माणूस पूर्ण करतो, म्हणून त्याला चिंतामणी असं नाव तुकोबांनी दिलेलं आहे. आता अहंकार संपला म्हणजे काय? साधारणतः व्यवहारामध्ये आपण अहंकार हा शब्द वेगळ्या अर्थाने वापरतो. अहंकार हा शब्द गर्व या अर्थाने वापरतो की त्याला फार अहंकार झाला, त्याला गर्व झालाय. परमार्थामध्ये अहंकार हा फार वेगळ्या अर्थाने वापरला जातो की आपण या जगापासून वेगळे आहोत, आपण परमात्म्यापासून वेगळे वेगळे आहोत, आपण एक व्यक्ती आहोत.
ही भावना म्हणजे अहंकार. आपण परमेश्वर, अगदी सुरुवातीला आपण परमेश्वर आणि आपण एक होतो. त्यानंतर आपला मायेमध्ये प्रवेश झाला आणि आपण स्वतःला वेगळे समजायला लागलो. मी कोणीतरी आहे, वेगळा आहे, ही भावना तयार झाली. हा अहंकार. परमार्थात याला अहंकार म्हणतात. आता ज्याचा अहंकार संपलेला आहे तो म्हणतो मी देवासारखाच आहे. त्याच्यामध्ये देवत्व प्रतिबिंबित झाल्याशिवाय अहंकार संपत नाही. दैवी गुण आल्याशिवाय अहंकार संपत नाही. मी अहंकार संपू दे माझा असं म्हणून अहंकार संपत नाही. आपण आणि परमात्मा एक आहोत ही आत्मबुद्धी. मी म्हणजे देह आहे ही देहबुद्धी. देहबुद्धी संपली की आत्मबुद्धीचा उगम होतो, अशी ही संकल्पना आहे. आता ज्याचा देहबुद्धीचा नाश झालेला आहे असा माणूस आशा निराशेच्या कशाला मागे लागेल? कारण त्याला माहिती आहे की मी कायम असणार आहे, मी निरंतर असणार आहे, मी निरंतर आनंदात असणार आहे. कसली आशा नाही, कसली निराशा नाही, नुसताच आनंद आहे. साधारणतः आपल्याला असं वाटतं की परमार्थ हा वैराग्याचा शोध आहे किंवा सगळं सोडून देऊन काहीतरी त्याच्यामध्ये एक हरलेपण आहे. तसं नाहीये. खऱ्या अध्यात्म विचारामध्ये शोध हा निरंतर समाधानाचा आहे आणि ते निरंतर समाधान लाभलं की मग आशा निराशा समजून जात, संपून जातात. मग ज्याला सगळं मिळालेलं आहे असा माणूस कोणाची निंदा कशाला करेल, कशाला हिंसा करेल, तो कशाला कपट करायला जाईल? तो संपूर्ण होतो, तो संपूर्ण शुद्ध होतो, तो संपूर्णपणे तीर्थ स्वरूप होतो, तो स्वतःच तीर्थ होतो, स्वतः प्रत्यक्ष तीर्थ तो होतो असं तुकोबाराय सांगत आहे. शुद्धता, अहंकाराचं संपून शुद्धता येणे हेच हेच खरं तीर्थत्व, हेच खरं तीर्थरूपपण. धन्यवाद.